सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. जामखेड शहरातील एका हॉटेलमध्ये काम करणाऱ्या वेटरने सोशल मीडियावर फाशीची रील टाकण्यासाठी एका झाडाला फेटा बांधला व नातेवाईकांना व्हिडिओ काढण्यास सांगितलं. गळफास घेण्याचा प्रयत्न करत असताना काही क्षणार्धात त्यास फाशी बसली व या सुमारास व्हिडिओ काढणाऱ्या नातेवाईकांनी त्वरित फेट्याची गाठण दगडाने तोडली व त्यास खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सध्या तो उपचारास प्रतिसाद देत असून प्रकृती स्थिर आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करणारा प्रकाश भीम बुडा हा नातेवाईक असलेला मामा मिलन बुडा हे दोघे फाशी घेतानाचं रील काढण्यासाठी फेटा घेऊन मंगळवारी सकाळी 7च्या सुमारास जामखेड करमाळा रस्त्यावरील खटकळीच्या झाडीत गेले. तेथे असलेल्या झाडाच्या फांदीला प्रकाश बुडा याने फेटा बांधला व गळफास तयार केला व नातेवाईक मामा यास व्हिडिओ काढायला लावला. या दरम्यान त्याने नेपाळी भाषेत रीलला साजेशी भाषा तयार बोलला व गळफास गळ्यात घातला. क्षणार्धात त्याचे गुडघे जमिनीवर टेकले. व्हिडिओ काढणाऱ्या मामाने प्रसंगावधान राखून फेट्याची गाठण दगडाने तोडली. तोपर्यंत प्रकाश बुडा हा बेशुद्ध पडला होता. नातेवाईक मामा याने हॉटेल मालकास फोनवर घडलेली घटना सांगितली. त्यांनी तात्काळ सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांना अँब्युलन्स घेऊन बोलावले व उपचारासाठी खासगी दवाखान्यात दाखल केले. डॉक्टरांनी उपचार चालू केलेत. गळफास बसल्याने मेंदूला रक्तपुरवठा झाला नाही, त्यामुळे रुग्ण बेशुद्ध अवस्थेत असून धोका अद्याप टळला नसल्याचं सांगितलंय. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर गावात काल सकाळी लाखो रुपयांचा गुटखा पोलीस पथकाने पकडलाय. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. विशेष म्हणजे जिल्हा पोलीस प्रमुखांच्या आदेशाने शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तालुका पोलिसांनी हा छापा टाकला. जिल्हा पोलीस निरीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशान्वये जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे काम सुरू आहे. काल मंगळवारी सायंकाळी बेलापूर परिसरातील एका पेट्रोल पंपाच्या बाजूला असलेल्या जागेमध्ये मोठ्या प्रमाणात विविध प्रकारच्या गुटख्याचा साठा होणार असल्याची गुप्त माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांना मिळाली होती. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यातील 9 पोलीस ठाण्याला नवीन प्रभारी अधिकारी दिले आहेत. यामध्ये शेवगाव, कर्जत, जामखेड, पाथर्डी, कोपरगाव शहर, श्रीरामपूर तालुका, घारगाव, मिरजगाव व खर्डा पोलीस ठाण्यांचा समावेश आहे. 6 पोलीस निरीक्षक व 3 सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या बदल्यांचे आदेश अधीक्षक घारगे यांनी मंगळवारी काढले. अधीक्षक घारगे यांनी पदभार हाती घेताच पोलीस अंमलदारांच्या प्रशासकीय बदल्या केल्या.
हुंड्यासाठी छळ करून संशयास्पद मृत्यू झालेल्या ज्योती मोहित साळुंके या प्रकरणाची CID किंवा SIT मार्फत सखोल चौकशी करण्याची तसेच शवविच्छेदन अहवालात तफावत करणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यासह सहआरोपी करण्याची तसेच पुरावे नष्ट करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी पीडित कुटुंबियांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. या दरम्यान या प्रकरणाचा पुन्हा तपास करण्यासोबतच दोषी पोलिसांची चौकशी करण्याचे आश्वासन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलं आहे. मंगळवारी भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा तृप्ती देसाई यांच्या नेतृत्वाखालील पोलीस अधीक्षक घारगे यांची भेट घेण्यात आली. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ज्योतीचे भाऊ सचिन अनर्थे, वडील नानासाहेब अनर्थे यांनी संपूर्ण प्रकरणाची माहिती पत्रकारांपुढे मांडली. राहुरी तालुक्यातील अत्याचाराच्या घटनेतील पीडित महिला व तिच्या मुलांना बंदुकीचा धाक दाखवून दहशत निर्माण करणारा व श्रीरामपूर उपविभागाचे तत्कालीन पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांच्यावर गोळीबार करणाऱ्या गुन्ह्यातील आरोपी व पुणे पोलीस दलातील बडतर्फ सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील लक्ष्मण लोखंडे याने मंगळवारी सकाळी येथील जिल्हा रुग्णालयातून पलायन केले. यामुळे रुग्णालय प्रशासन व पोलीस दलात खळबळ उडाली असून त्याचा शोध घेतला जातोय. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अकोले व संगमनेर तालुक्यातील सिंचन प्रकल्पांच्या कामांना गती द्यावी, या दोन्ही तालुक्यातील सिंचन क्षेत्र वाढावे यासाठी सिंचन प्रकल्प योजनांच्या कामांचे सर्वेक्षण करून याबाबतचा सविस्तर प्रस्ताव तातडीने सादर करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्यात. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली अकोले मतदारसंघातील जलसंपदा विभागातील विकास कामे आणि संगमनेर तालुक्यातील साकूळ व पठार भागातील जलनियोजन संदर्भात मंत्रालयात बैठक झाली. या बैठकीस आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार अमोल खताळ, जलसंपदा विभागाचे अपर मुख्य सचिव दीपक कपूर, गोदावरी खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक संतोष तिरमनवार, मुख्य अभियंता तथा सहसचिव संजीव टाटू आदी उपस्थित होते. नेवासा तालुक्यातील देडगाव येथे शेतीच्या वादातून डोक्यावर पहारीने वार करून एकास गंभीर जखमी केल्याची घटना घडली. या घटनेनंतर या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाला. दरम्यान उपचार घेत असताना सदर व्यक्तीचा मृत्यू झालाय, त्यामुळे खुनाचा गुन्हा दाखल झाला. याबाबत नेवासा फाटा येथील खासगी रुग्णालयात उपचार घेत असलेले गोरक्षनाथ आदिनाथ बनसोडे यांनी नेवासा येथे दिलेल्या जबाबावरून गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ऊस उत्पादकांचा तालुका म्हणून ओळख असलेल्या कोपरगाव तालुक्यात तूर, उडीद आणि कापसाचीही लागवड केली जात आहे. हा प्रयोग अत्यल्प क्षेत्रावर असला तरीही शेतकरी या पिकांकडे वळत असल्याचे दिसतंय. कोपरगाव तालुक्यात 52,400 हेक्टरवर खरीपाची पेरणी होणार आहे. खरीप हंगामात सोयाबीन लागवडीचे क्षेत्र सर्वाधिक आहे. 24,000 हेक्टरवर सोयाबीनचा पेरा होईल. त्या खालोखाल मका पिकाची लागवड 18,000 हेक्टरवर होण्याचा अंदाज आहे. उडीद 50 हेक्टरवर तर तूर 100 हेक्टर, बाजरी 1000 हेक्टर, भुईमुग 300 हेक्टर तर कापूस 1600 हेक्टरवर पेरणीचे नियोजन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. जामखेड तालुक्याला सोमवारी वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले. सोमवारी सायंकाळी 7च्या सुमारास पुन्हा विजांच्या कडकडाटासह आलेल्या जोरदार पाऊस आणि वादळी वाऱ्याने नागरिकांची झोप उडवली. त्यात खर्डा, मोहरी, जातेगाव, दिघोळ व लोणी, जवळा, नान्नज, सातेफळ, सोनेगाव आदी परिसरात नदी नाले एक झाले होते. ठिकठिकाणी घरांवरील पत्रे छप्पर उडाल्याने अनेक संसार उघड्यावर आले आहेत. खर्डा गावात वादळामुळे 20 ते 25 घरांचे मोठे नुकसान झाले. अनेक घरांवरील पत्रे उडून गेलेत. भिंती पडल्याने अनेक जण बेघर झाले आहेत. वाकी येथे झाड ट्रॅक्टरवर पडल्याने मोठे नुकसान झाले, तर अनेक ठिकाणी झाडे पडल्याने रस्ते बंद झाले आहेत. जिल्ह्यातील विविध ठिकाणी सुरू असलेल्या वैद्यकीय कत्तल व्यवसायांवर कारवाई करत स्थानिक गुन्हे शाखेने 5 ठिकाणी छापे टाकत 300 किलो गोमांस, 17 गोवंशीय जनावरे आणि इतर साहित्यांसह एकूण 7,65,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी एकूण 15 संशयित आरोप्यांवर गुन्हा दाखल करण्यात आले असून अनेक संशयित पसार झाले आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध कत्तलखान्यांविरोधात तात्काळ कठोर कारवाईचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेला दिले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली विविध तपास पथक तयार करण्यात आली. हे पथक भिंगार कॅम्प, सोनई, लोणी, नेवासा व कर्जत या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत रवाना करण्यात आले. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.